नमस्कार मित्रांनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये 12वी नंतरच्या नव्या दिशा यामध्ये 12वी कॉमर्स नंतर कोणत्या क्षेत्रामध्ये जाता येते किंवा कोणकोणते मार्ग आहेत, कोणकोणत्या क्षेत्रामध्ये करिअर निवडता येते याबद्दल आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितले. आज 12वी कॉमर्स नंतर कोणत्या कोणत्या क्षेत्रात येते याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. <clears throat> Commerce नंतर बऱ्यापैकी हे क्षेत्र बऱ्याच लोकांना माहिती असते, तरी पण मी जरा जास्त माहिती करून तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त माहिती तुमच्या पोहोचवणार आहे. 12वीनंतर एक खरं तर आयुष्याला कलाटणी येणारा हा विषय असतो. त्यावेळी जर एकदा निर्णय घेतला की शेवटपर्यंत ठाम राहा, शेवटपर्यंत मध्ये देणं गरजेचं आहे. तर आता आपण पाहूया की 12वी कॉमर्स नंतर तुम्ही चार्टर्ड अकाउंट म्हणजे CA तुम्ही सेक्टर आणि प्रायव्हेटमध्ये CA काम करू शकता. म्हणजे चार्टर्ड अकाउंटच्या खूप जागा सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये असतात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंट आणि स्टेट सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झाम पण असतात, त्याच्यामधून तुम्ही चार्टर्ड अकाउंट होऊ शकता. त्याच्यानंतर BCom हे बऱ्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत आहे की बॅचलर ऑफ कॉमर्स हे 3 वर्षाचा कोर्स आहे. हा 3 वर्षाचा अकॅडमिक कोर्स बरेच लोक पूर्ण करतात. त्याच्यामध्ये आपण सविस्तर डिटेल बघू. त्याच्यापूर्वी आपल्याला BBA पण करता येते कॉमर्सनंतर, बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन 3 वर्षाचा BBA हा कोर्स आहे. त्यानंतर CS foundation course आहे. CS foundation म्हणजे कंपनी सेक्रेटरी पण होता येते. त्याच्यानंतर 3 वर्षाचा BCA bachelor of computer application, bachelor of computer administration sorry. त्याच्यानंतर 5 वर्षाचा बॅचलर ऑफ आर्किटेक्चर हा पण कोर्स तुम्ही पूर्ण करू शकता. त्याच्यानंतर D.Ed ला पण जाता येते, 2 वर्षाचा D.Ed आहे. आणि त्यानंतर सेल सेंटर, जे सेल सेंटरवरती तुम्हाला 12वी कॉमर्सनंतर जॉब भेटू शकते. आता आपण पाहूया की BCom नंतर कोणकोणत्या क्षेत्रामध्ये आपल्याला पुढे वाव भेटू शकतो. त्याच्यानंतर BCom पूर्ण झालं तरी 2 वर्षाचं MBA आहे. मार्केटिंग, फायनान्स, मटेरियल्स एक्स इत्यादी क्षेत्रामध्ये MBA पूर्ण करून त्यानंतर मॅनेजमेंट बिझनेसमध्ये तुम्ही पुढे जाऊ शकता. म्हणजे कॉमर्स हे जे क्षेत्र आहे हे स्टॅटिस्टिकल आणि फायनान्शियल सेक्टरशी जास्त रिलेटेड आहे. त्याच्यामुळं कॉमर्स क्षेत्रामध्ये खूप चांगल्या संधी आहेत, ज्या अकाउंटिंगमध्ये आहेत, टॅलीमध्ये आहेत, गव्हर्नमेंटमध्ये स्टॅटिस्टिकच्या वेगवेगळ्या पोस्ट असतात, त्यासाठी तुम्ही गव्हर्नमेंटच्या एक्झाम देऊन त्याच्यामध्ये जाऊ शकताय. त्यानंतर बँक इन्शुरन्स प्रोबेशनरी म्हणून तुम्ही जॉईन होऊ शकताय. त्यानंतर डेव्हलपमेंट ऑफिसरची एक्झाम देऊन तुम्ही डेव्हलपमेंट ऑफिसर पण बनू शकता. हे फक्त कॉमर्सवाल्यांनाच फक्त अलाउड आहे. बॅचलर ऑफ कॉमर्सवाला ज्यांचा असेल त्यांना development officer, bank insurance probationary हे जास्तीत जास्त त्यांच्यासाठी व्हॅकन्सी जास्त असतात. त्याच्यानंतर LLB करू शकता तुम्ही.
3 वर्षाचा. त्याच्यानंतर LLM हे 2 वर्षाचं पूर्ण करू शकता. LLBमध्ये बऱ्यापैकी जास्तीत जास्त वाव आहे, कारण LLB म्हणजे लॉयरमध्ये जास्तीत जास्त बँकिंगमध्ये जास्त आहे, त्याचा वापर तुम्ही इथं करू शकताय. त्याच्यानंतर CA, जे मी त्याच्यापूर्वी तुम्हाला जे सांगितलं ते CA म्हणून तुम्ही काम करू शकताय. त्यानंतर B.Ed, जे टीचिंगसाठी B.Ed आणि M.Ed हे एक एक वर्षाचे कोर्स आहेत. त्याच्यानंतर तुम्ही टीचर बनू शकताय कॉमर्स साईडमधून. तसं बघायला गेलं तर हे आर्ट साईडमधून आणि सायन्स साईडमधून पण तुम्हाला B.Ed आणि M.Edला जाता येते. त्याच्यानंतर ICWA हे 2 वर्षाचा कोर्स आहे. त्याच्यानंतर बॅचलर इन लायब्ररी सायन्स, लायब्ररीमध्ये तुम्ही बॅचलर इन लायब्ररी सायन्ससाठी तुम्ही ॲडमिशन घेऊन एक वर्ष पूर्ण करू शकता. त्याच्यानंतर लायब्ररीयन म्हणून जॉईन होऊ शकता. त्याच्यानंतर पुढच्या हा जर कोर्स एक वर्षाचा झाला तर लायब्ररीयन म्हणून तुम्हाला कुठेही जॉईन करता येते. त्यानंतर CS हा 2 वर्षाचा कोर्स आहे. कंपनी सेक्रेटरी हा पण कोर्स तुम्ही पूर्ण करून कुठल्याही कंपनी खूप चांगलं पॅकेज घेऊ शकता. त्याच्यानंतर इम्पोर्ट डिप्लोमा हा पण एक वर्षाचा कोर्स आहे, जो 12वी कॉमर्स नंतर इम्पोर्ट एक्सपोर्टसाठी तुम्ही इंटरेस्टेड असाल तर याच्यामध्ये तुम्ही जाऊ शकता. त्याच्यानंतर MCA आहे, MCM आहे. MCA हे 3 वर्षाचा आहे, MCM हे 2 वर्षाचा आहे. त्याच्यानंतर सॉफ्टवेअरचे जॉब तुम्हाला भरपूर सारे अवेलेबल आहेत जर तुम्ही MCA आणि MCM पूर्ण केला तर. त्यानंतर कम्प्युटर कोर्स कुठला, टॅली, हा बराच ग्रामीण भागात जास्त चर्चेचा कोर्स हा टॅली. हा जर कोर्स केला तर बऱ्याच छोटे मोठे 15 ते 20 हजारापर्यंत जॉब तुम्हाला कुठेही सहज भेटून जाऊ शकतो. त्याच्यानंतर इंडियन मिलिटरी अकॅडमीमध्ये तुम्ही कॉमर्सनंतर जाऊ शकताय. त्याच्यानंतर MPSC, UPSC तर स्पर्धा परीक्षा ही सर्वांना माहितीच आहे की तुम्ही 12वीनंतर आर्ट असो, कॉमर्स असो, सायन्स असो, प्रत्येक व्यक्ती किंवा प्रत्येक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये तो ॲप्लिकेबल आहे तिथं. त्याच्यानंतर 2 वर्षाचा डिप्लोमा आहे इन ट्रॅव्हल इन टुरिझममध्ये, तर तोही तुम्ही याच्यानंतर पूर्ण करू शकताय. त्यानंतर लायब्ररी टेक्निकल डिप्लोमा आहे, लॅबोरेटरी टेक्निकल डिप्लोमा हा पण तुमच्यासाठी नवीनच आहे, हे पण तुम्ही माहिती घेऊन पुढे याच्यामध्ये करिअर करू शकताय. DMLT याला आपण म्हणतो, जसं की ब्लड चेकसाठी जो डिप्लोमा लागतो त्याला DMLT आपण म्हणतो. त्यानंतर LIC agent म्हणून पण तुम्ही 12वी कॉमर्सनंतर काम करू शकता. त्याच्यानंतर 3 वर्षाचा हॉटेल मॅनेजमेंट डिप्लोमा आहे, एअर होस्टेस आणि फ्लाईट स्टेवर्ड्स ह्यासाठी तुम्ही पुढं ॲप्लिकेबल असता.
12वी कॉमर्सनंतर तुम्ही हॉटेल मॅनेजमेंट डिप्लोमा करून एअर होस्टेस किंवा फ्लाईट साठी अप्लाय करू शकता. त्यानंतर पायलट लायसन्स पण मिळते 12वी कॉमर्सनंतर. प्रोफेशनल पायलट लायसन्स आहे, कमर्शियल पायलट लायसन्स आहेत. या वेगवेगळ्या लायसन्स काढून तुम्ही पायलट म्हणजे काय की चालक, जे चालक असतात त्यासाठी त्यांना लायसन्स भेटतात. Student pilot licence, professional pilot licence आहेत आणि कमर्शियल पायलट लायसन्स आहेत. ह्या लायसन्स तुम्ही घेऊन पुढं तुम्ही विमानचालक किंवा पायलट वेगवेगळे असतात जे चॉपरचे, त्यासाठी पण तुम्ही ॲप्लिकेबल पुढं जे प्रायव्हेट असतात त्यासाठी. त्याच्यामुळे मित्रांनो, 12वी कॉमर्सनंतर सुद्धा भरपूर साऱ्या संधी आहेत. तुम्ही खरं तर बरीचशी मुलं आज अकाउंटिंगमध्ये जास्त जातात, कोण CA बनतात, कोणी स्पर्धा परीक्षामध्ये जात आहेत, पण इतर बाकीचेही कोर्सेस भरपूर आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं करिअर चांगलं बनवू शकताय. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आर्ट्स नंतर कोणकोणत्या क्षेत्रात संधी आहे आपण व्हिडिओ बघणार आहोत. तर तोपर्यंत ही याची माहिती सर्व बघून घेऊन भविष्यात तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये जाण्याचा विचार करू शकता. धन्यवाद.